शेतकरी मित्रांनो, टोमॅटोसारख्या पिकामध्ये बुडपाला काढणं ही हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामुळं नवीन रोगाचा प्रसार होण्यासाठी अटकाव मिळू शकतो. बुडपाला जो आहे हा टोमॅटोचं जे वय चाळीस ते पंचेचाळीस किंवा पन्नास दिवसापर्यंत होतं त्यावेळेस हा पाला अन्न निर्मितीसाठी त्याचा वेग अतिशय कमी झालेला असतो, त्याच्या अन्न निर्मितीची क्षमता कमी झालेली असते आणि त्याच्यामुळं या पानांना झाडाकडूनच अन्न पुरवठा केला जातो. अन्न निर्मिती दुसरं हा हे जे पानं त्याच्यामुळे वीक बनतात, याच्यावरती रोगाचा प्रसार किंवा रोगाची लागत खूप लवकर होते, रोगाला हे लवकर बळी पडतं.
पाऊस राहिला तरी.
जमिनीकडून येणारे जे रोग आहेत त्याच्यामध्ये अर्ली ब्लाईट असेल, जीवाणूजन्य करपा असेल, ह्या सगळ्या रोगाचं पहिलं अतिक्रमण पहिलं याच्यावरतीच लक्षण आपल्याला दिसतात किंवा हेच रोग पानं बळी पडतात आणि त्याच्यानंतर वरच्या पानांपर्यंत हा रोग पडतो.
जर हीच जर खालचा पाला जात नसता तर
दर पंचेचाळीस ते पन्नास दिवस झाल्यानंतर असा बुडपाला आपण काढून घेतला आणि त्याच्यामुळं या ठिकाणची जागा एक ते दीड फुटामधली ही मोकळी होणार आहे, याच्यामध्ये हवा खेळती राहण्यासाठी मदत होणार आहे आणि त्याच्यानंतर ना आपण जे फवारणी घेत असतो या फवारणी देखील व्यवस्थितरित्या या ठिकाणी कव्हरेज चांगल्या प्रकारे मिळतं आणि त्याच्यामुळं आपल्याला रोग नियंत्रण करण्यासाठी अजून चांगल्या प्रकारे मदत होते. धन्यवाद.